तर गाईज आता इथे माझा आठवा दिवस आहे आणि आशूचा कालच साखरपुडा होता, बट काही रिझन्समुळे मी जायला नाही मिळालं मला. म्हणजे माझ्याकडे कपडे नव्हते, कारण अंकिताच्या लग्नात गेम खेळून खेळून कपडे खूप घाण झालेले घालून म्हणून. आणि आज आम्ही चाललोय आता पॅराग्लायडिंग करायला पुन्हा एकदा, कारण की माझ्यासोबत जरा पोरी आहेत, त्यांना घेऊन जायचे. अजून लक्ष नाही गेले. अरे कशी आशू,
लात घालेन लात तुझ्या.
काय झालं?
नालायक, आलीस का नाही तू?
कपडेच नव्हते माझ्याकडे.
फालतू, सगळ्यात सगळ्यात फालतू रिझन आहे हे, सगळ्यात फालतू रिझन.
तो पिंक वाला ड्रेस मी घालणार होती, तो पिंक वाला ड्रेस विचार हिला, ए कान होता की नाही ग? विचार, घालायला काढला की नाही?
काल बॅग हिची मी उचललेली एवढी जड.
काढला की नाही? घे विचार तिला.
अगं पण फालतू पोरी, तुला मी बॅग एवढी मी उचललेली आणि त्याच्यामध्ये एकच ड्रेस होता तुझ्या.
आणि हम्म बाकी सगळे तुला माहितीये झगा मागा मला बघा.
असू दे ना मग.
कोकणचा रानमेवा, हे कोकम आहेत. किती रुपये सांगितले ग? ऐंशी ना?
ऐंशी रुपये.
ऐंशी. ही मिरची एकदम भारी लागते, तुम्हाला कधी मिळाली तर नक्कीच घ्या. Seventy rupees.
फणसाचे कर.
हे फणसाचे गरम. त्यानंतर गोड कोकम, हे मी घेणारच आहे, हे पण घेणार आहे.
गोड कोकम.
मम्मीने हे घ्यायला सांगितलंय, हे घ्यायला सांगितलंय.
हा गोड.
आणि हे आंबा पोळी, पण ही ओजी असेल नसेल I don't know. ओजीवाली अशी नसते, अशी मस्त अशी गोल असते,
बनवतात ते घरी.
बनवतात ॲक्च्युली. इथे बघा देवबागला आल्यावर काय काय फिरायचं ते डिटेलमध्ये दिले. सो हे सगळं फिरलात तर अख्खं देवबाग फिरला असं याचं महत्व आहे. माझ्या मग फॅमिलीतल्या पोरी आल्यात ह्या, आणि ही तीनच पोरं आहेत. पोरींची मेजॉरिटी बघा जास्त आहे. पडशील खाली, हळू ये.
ए bunny, हात दे ना जरा. सायली गेली.
अरे ते पकड ना वरती. हा हा,
ए चल ना bunny, तू सुरुवात कर.
आता इथून जा.
बिंदास आहेस तू. हे लगेच तू चढली.
बिंदास आहे बघ ना, आणि फोन पण बिंदास
ए ती-
ए थांब थांब एक मिनिट, अक्षू तिला घेऊ का मी?
मोबाईल कुठे ठेवलाय तुझा? कुठे ठेवलाय? बन्नीने
गाईस पुन्हा एकदा आता मी ग्रुपने पॅराग्लायडिंग करायला आली आहे. पॅरासिलिंग पॅराग्लायडिंग काही बोलू शकता तुम्ही. सो ते लोक असं लाईफ जॅकेट घातलेलं आहे. आम्ही आम्ही देवबागची माणसं खूप सेफ आणि हे नाही करतात.
झालं स्टार्ट केलं व्हिडिओ सायली.
हे बघा, आणि हे असं बांधतात आणि मग ते तिथे बसवणार. मी तुम्हाला दाखवते. काय झालं अक्षू?
घाबरली आता.
तू नाही घाबरत ना
की तुला बघून मला हिंमत येते पण.
बाई?
आता मला.
मी बनीला पकडते कशाला तरी.
घाबरले.
पोटात गोळा काय सगळं झालं.
तू तू इथे बसली इथे याच्या समोर, म्हणून विषय झालाय.
ए मी इथे ही बघ ना, एवढी लहान होती इथे बसली होती, बसली होती.
अगं तू इथे बसलीस ना म्हणून तुला जास्त हे होणार.
बनी खूप टाइम जाऊन आली ना म्हणून तिला हे आहे.
अरे मी पहिल्यांदा पण अशीच होती.
मला नाही जायचं.
ए गप बस, जा.
मी मी सेकंड मी सेकंड
ते दादा जातात पहिले, थांब. कळणार तुला अख्खं पाण्यात बुचकळणार तुला.
खाली माशी बिशी पाय.
ए आता तुम्हाला कोणाला तरी जायला लागेल हा, तुम्हाला नाही तर ह्यांना.
आपण जाऊया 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 जाऊया.
जा ना, असं नाही नंतर नाही, आता करणारच आहेस ना.
काय झालं तर झालं. तू आणि मी जाऊ ना, तू घाबरतेस तर. मी नाही घाबरत.
हा हिच्या सोबत जा अक्षू.
आणि तू नाही येणार आहे?
मी एकटी जाणार आहे, मग एकटी थांबणार तू, मग मी जाते अक्षू सोबत.
नाही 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 नाही. हे आमचे व्हिडिओ काढायचे आहे. मला इथे
बाय
बघ ते छोटी बघ. चलो बाय.
बाय.
माझे पाय करायला लागले, तिकडे गेलं काय होणार?
अरे जा लवकर ये.
बाय ना.
बाय.
आणि मला वाचवायला या.
हो कर रे डीप कर.
नको प्लीज.
फुल नको देऊ, हाफ दे, हाफ दे.
बस बस, हा, झालं झालं.
बाय बाय,
उभी राहा.
मी बन्नीच ऐकलं ना, मला माहिती बन्नीच सांगत होती सगळं. मला माहिती सगळं. हे सायली जेवढी मला वाटलं आता सायली मेली वाटत.
नाही नाही,
बन्नीला जरा जास्तच घ्या.
पाण्यात सोडूच नकोय.
ओ नाही नाही, बन्नीला डीप घ्यायचा मला ऐकू.
हाफ टिप दे,
तिने सगळं आधी सांगितले, पण आता बघू ना मज्जा तुझी.
हाफ टिप दे. अरे अगं
म्हणा ए बसू नको, पासने उभी राहा.
पडलंय.
बसताना होते ते. हो मम्मा, आम्ही लय मिस केलं तुला वर गेलो त्याला माहिती का?
ए
टीप घ्या तिला, घ्या घ्या. वरती छान वाटतं की तू गेल्यावर पाण्यात छान केलं ते. अरे हात कधी तू पडणार नव्हती. आता दाखव ना कसं. बन्नीला बन्नीला टीप घ्या. हा बरोबर, अगदी बरोबर आहे. अजून टीप घ्या.
या तिघींचं काय गणित चाललंय ते कळलं पाहिजे फक्त. क्या बघा.
काय पुढचं एवढंच माहिती आहे नंदलाल.
ओय, काय चाललं काय काय चाललं काय तुम चाललंय काय तुमचं?
ये ना तू पण बन्नी. यशोदा का नंदलाल. हे बघ.
गाईज, खूपच परिश्रमानंतर फायनली मी आज स्कुबा करते आणि स्कुबा करण्यासाठीच मी इथे येते असं मला वाटतं. स्कुबा आणि पॅराग्लायडिंग, कारण की बाकीचे वॉटर स्पोर्ट्स जे नॉर्मल नॉर्मल आवड असतात ते मला जास्त काय आवडत नाही, बट मला स्कुबा खूप आवडतो. आणि ह्यावेळेस मी ट्राय करणार आहे की मी खालून काहीतरी घेऊन येते. बघूयात मला ते जमतंय की नाही.
नाव काय असा आता सांग.
निखिल.
निखिल. आणि कोणाचं नाव सांगायचं असा?
हा डॉक्टर कासरकर.
अच्छा, तर ह्यांच्यासोबत मी आता चालली आहे Scuba diving करायला. आता इथे बरेच लोक आहेत आणि ही अशी बोट असते जी आपल्याला घ्यायला येते कडेला आणि मग ती समुद्रात घेऊन जाते. ओके, सो मगाशी आम्ही होतो जेटीवरती, आता आम्ही आलोय प्रॉपर समुद्रामध्ये.
चार किलोमीटर आतमध्ये जाणार.
हा, आणि चार किलोमीटर आतमध्ये जाऊ शकतो आपण. ए पंचवीस वाला होता ना रे, वीस पंचवीस.
हे चार किलोमीटर बोटने जाणार आणि पंचवीस फूट खाली जाणार.
ओके, हा तेच मी आलेली तेव्हा मी ऐकलं होतं ते सगळं म्हणून. आणि ह्या पोरी माझ्यासोबत येत आहेत डेअरिंग करून.
बोल गाडी.
का आता मी एकटी करते म्हणून काय.
चप्पल आतामध्ये घ्या आणि बोट मध्ये चला, नाही तर चप्पल होऊन जाईल.
हा चालेल चालेल चालेल, कराल ना तुम्ही स्कुबा?
हो, करणार ना.
येस, चला.
इकडे मोठी बोट आहे.
आयुष्य is tough.
आयुष्यात कष्ट घ्यायचं चालू आहे आणि ते लागत पण नाही तिच्याने.
काय बोलते?
त्यांच्या मांडीवरती जाशील, हळू कर काय करतेस ते.
लाईफ सेवर आहे की लाईफ गॉन आहे समजत नाही.
आता इथून आमची बोट चेंज तिथे.
अडे अडे.
येडा झालात ना?
याच्याबरोबर कोणी केलं का तुमच्यात?
मी गेले इथेच.
कुठे केलंय? नक्की मालवण नाही ना किल्ल्याकडे?
हम्म नाही नाही.
अजून कोणी केलंय?
आम्ही नाही गेलो.
ठीक आहे. पोहायला किती लोकांना पोहायला
हा, आम्हाला नाही.
तुम्हाला कोणाला?
बन्नीला येतं.
ठीक आहे, आलं तरी पोहायचं नाही तिथे. ओके. सर्दी नाक पुढं बंद होतं बघा, त्या तोंडात सेम लॉंग ब्रीथ. ओके, हे बघ कसं येते तुमच्यासोबत जवळ येते, तुम्हाला दोन दोन सेकंदांनी विचारत राहील तुम्ही कम्फर्टेबल हात की नाही पाण्याच्या आतमध्ये. जर कम्फर्टेबल सर तुमचा उजवा म्हणजे मी कम्फर्टेबल राईट हँडने कम्फर्टेबल. ओके, मी पाण्याच्या आतमध्ये ओके आहे. अनकम्फर्टेबल पाण्याच्या कम्फर्टेबल नाही आहे. पाण्याच्या आतमध्ये काय प्रॉब्लेम झाला अप थंब मला वरती येऊन जा. काय याला बघा.
हे पाणी हे किती केजीस असतं?
सात ते आठ मिनिटं.
चलो.
याला याला सात ते आठ मिनिटं होतो. असा विचार करा, मला करायचं आहे असा विचार करा, तुम्हाला नाहीच करायचं, राहणारच नाही कधीच.
चलो.
कारण तुम्ही सांगतो गोष्ट.
कोकणाची माती हळवी गोड नाती, सौंदर्याचा तो खजिना. सागरी किनारा आहे गारवारा, लाल परीचा तो असा प्रवास होणारा, आपलीच माणस असा. येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा.
आलाय तुला कळलंय ते बघ, ते दादा म्हणतायत.
हो, उलट्या करून करून धीर आलाय.
हम्म.
काय आला?
जरा थांब, त्यांना आता सर्वांना घेतो, जरा थांब.
हो, सर्वांना नको तोपर्यंत.
नाही उतरवले
मला वरती, तू वरतीच आहेस.
असं जर बोललात ना, असं बोललं तर मी सांगतो, असं जर बोललात ना, या कंपनी पण आला वापस किनाऱ्यावर. ते नाही, कोणी आला वापस का म्हणतो.
नाही बाई, नको.
आता जेवढी तुम्ही लोक आहे,
निखी
जबाबदारी.
हसते पण आहे.
नंतर तुम्ही जर विचार केला.
येवा कोकण आपलंच असा.
नाचणाऱ्या लाटा, राणी पाय वाटा, ओढ देते अशी मना. कोकणाची माती हळवी गो.
तर गाईज, आम्ही आलेलो आहोत अ, कासवकरांकडे. यांच्याकडनं आम्ही केलेली आहे आत्ताच scuba diving, जी तुम्ही ऑलरेडी बघितला असाल माझ्या व्हिडिओमध्ये. आणि it was really great experience. जर तुम्ही कोकणात येत असाल आणि स्पेशली देवबागमध्ये, तर हा एक्सपिरियन्स घेतल्याशिवाय अजिबात अजिबात जाऊ नका. अ, हे त्यांचं कार्ड आहे. उलटं दिसतंय मला माहिती आहे, जरा तुमचा कॅमेरा उलटा करून नीट बघा. त्याच्यावरती कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळ्या गोष्टी आहेत मेन्शन, सो तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि अं, एवढं सांगेल की या एकदा फिरायला, देशभर फिरू नका, आमचं कोकण येऊन पण फिरा जरा.
हा, ते आजारी होते ना काहीतरी.
आणि आमचा रेग्युलर डायलॉग, येवा कोकण आपलोच असा. <laughs> आशूची फायनली हळद आहे आणि आम्ही रेडी झालो आहे. तिला पण रेडी करून पाठवले. इथे गँग आहे अख्खी, बट ते एक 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 दिसतील कारण इथे लाईट नाही आहे. आणि आम्ही आता चाललो आहे.
करवलं, आता चाललंय स्वप्नीलला हळद लावायला जिजूंकडे. चला.
बघूया आता जिजूंचं जिजूंकडे
आणि हिचा डोळा आहे जिजूवरती. हिचा बॉयफ्रेंड जर बघत असेल तर भावा सांभाळला. याची चप्पल हरवली. येड्या झाल्या ना येड्या. फ्री मध्ये कोणाला नाचायला कोण नसेल ना त्यांनी ह्यांना कॉन्टॅक्ट करा. चौघींना, चौघींना, या पाच जणींना. या मंडपात येऊन नाचतात. तो मंडप असाच राहिलाय सुना सुना बघा. आम्ही हा सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. गोड कोकम, कोकम आगळ, कोकम सरबत, फणसाची गरे आणि ह्या मिरच्या भरलेल्या. चलो, लग्न आहे आणि आम्ही भिकाऱ्यासारख्या फिरतोय. लिटरली बारा वाजायला आलेत आता.
आणि लग्न कितीच आहे? सव्वा बाराचं.
तेच, आणि अजून आम्हाला एक तास प्रवास करून जायचं इथनं. लग्नात अशा काही पोज द्यायला लावतात, म्हणून मला लग्न नाही करायचं. हे बघा, कोण आहे का तिकडे? कोण नाही. बघा, स्वप्नील दहा वेळा तेच दाखवतोय.
अच्छा, स्वप्नील वरनं स हवाय. ओके,
स्नेहल,
आत्ता सांगते नावं ठेवायला.
स्नेहल माझा का नाही ऐकते?
स्वप्नील, कुठली एक्स असेल तर सांग, तिचं ठेवूयात. कुठची एक्स असेल तर सांग एस वरनं. कुठचं? नको, भवानी नको. काय? स्वरा. नाईस.
काय नाव तूच सांगितलं, तूच सांगितलेलं ठेवलं.
स्वरा मी सांगितलं. झालं फायनली. स्वरा, ए स्वरा कशी आहेस? सो गाईज, आजचा काहीच व्लॉग घेता आलेला नाहीये, कारण की आशूचं मेकअप करायचा होता, तिच्या घरातल्यांचा मेकअप होता, त्याच्यामुळे पूर्ण दिवस गेला आणि खूप वेळानंतर लिटरली तिचं लग्न झाल्यानंतर आम्ही इथे आलोय आणि प्लस गाडी नव्हती, असं बरेच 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 गोष्टी होत्या. बट स्टील आम्ही आलो आणि आता तिचं चेंज वगैरे झालंय आणि जेवलोय मस्तपैकी. आता निघायचा विषय आहे. फायनली आज मी माझ्या घरी जाणार आहे. आज नाही म्हणजे उद्या पोहोचणार. आज मी निघणार आहे इथनं. काय बघते
बघते तुझ्याकडे तिकीट नाहीये पण.
तुम्ही? आहात ना, तुम्ही आहेत ना?
विदाऊट तिकीट येते.
ए नाही रे, आहे की नाही ग तिकीट? अय आहे ना, आहे.
आहे आपण.
कळलं कोणाला?
हिला कॅन्सल कर. हिला
हिलाच. हो. आणि तिचं हृदय तुटलंय.
हिला घेऊच नको.
तिचा जर बॉयफ्रेंड बघत असेल तर त्याने बघावं, इथे ती स्वप्नील वरती येऊन खुलेआम खुलेआम लाईन मारतेय.
अय्यो, ओ my, मी ऐकतच नाहीये काय बोलते ती.
अय्या, मी तुझ्याबद्दलच बोलली. खुलेआम इश्क करते, इश्क आमच्या गाण्यांच्या भाषेत.
जा एक सोनकडी मागव.
जो आहे तिच्या मैत्रिणीचा नवरा. सोलकडी, सोलकडी, सोनकडी, सोनकडी नसतं,
सोलकडी, सोलकडी मागव. हे साताऱ्याची माणसं मालवणी माणसांची वाट लावतात. ए मला माहिती नाही, पण मला खूप आवडले ना म्हणून मला
सोनकडी नाही, सोलकडी. दहा वीस ग्लास झालेत आतापर्यंत, ते पण सांग.
क्लास अजून एक लास्ट घ्यायचंय मला.
अच्छा, वा, नाईस.
पण मी काय म्हणते, आता उद्यापासून तुला लवकर उठावं लागेल ना. आता तू दहा वाजेपर्यंत तू दहा वाजेपर्यंत नाही झोपू शकत आता.
रात्री राहशील असं झोपून? आठला
आठ वाजेपर्यंत नाही उठू शकत.
हे नवीन स्त्री आहे, सात वाजता उठली. समजलीस ना? नाही हळू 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 हा येते हा स्वप्नील.
यांना हो, दहा वर्षाचा.
लेक्चर
किती दिवस? ती बोलते फक्त तीन दिवस.
मला असं मला असं वाटतं की अं, स्वप्नील बोलतो आता फक्त तीन दिवस.
थोडे दिवसच
कसं वाटतं आशू लग्न करून?
ही बोलली ना फोरहेड वरती किस येते.
बोला की थांब फक्त तीन दिवस.
म्हणून सांगत होती नको करू, कळलं?
कळलं मला.
ह्याचसाठी मी सांगत होती नको करू, तू ऐकलं नाही माझं.
पण नाही, काय कायांच्या मध्ये
जाऊ दे, आता रिव्ह्यू द्या मला आफ्टर वन मंथ.
देऊ.
एक महिन्यानंतर रिव्ह्यू येणार आहेत, तेव्हा मी ब्लॉग करेल.
ऐक ना, सहा महिन्यानंतर
पण ब्लॉग केलं तर आशूच्या घरात लपडी होतील, म्हणून ब्लॉग नाही करणार. ऐकीन मी फक्त.
स्वप्नीलच्या पुढ्यातच
सहा महिने नाही, एकाच महिन्यात तू रिव्ह्यू देणार, मी तुला लिहून देते एका महिन्यात.
स्वप्नीलच्या पुढ्यातच देणार.
हा चालेल. चला, आज फायनल वाला आता बाय बाय तुला.
Bye, good bye.
ही आता कुठल्या व्लॉग मध्ये दिसणार नाही क्लासेस बिसेसच्या ना कशात, हो मुंबईतच दिसणार नाही. मुंबई आता देवबागचं झालंय असा विषय आहे. चलो गाईज, फर्स्ट टाइम मी कुडाळ स्टेशन बघितलं आणि इथे येऊन एवढं भारी वाटतंय, जसं की हे एअरपोर्ट आहे असं वाटतंय. कसं वाटलं तुम्हाला कुडाळ स्टेशन?
मस्त. स्टेशन कमी बट एअरपोर्ट जास्त वाटतं.
हो हेच बोलूया. काय ती ही जी सुंदर सुशील मुलगी तुम्हाला दिसते प्रोफेशनल वागताना, ती तुम्ही ब्लॉग मध्ये बघा कशी येते <laughs> रियालिटी. हा तर गाईज, कोकण डायरीज इथे संपते. म्हणजे आज आम्ही अ, मुंबईला फायनली निघतोय आणि जातोय. सो कोकणचे सगळे व्लॉग्स इथे समाप्त होत आहेत. Thank you so much for watching the vlog. आणि ओव्हरऑल तुम्हाला कसे वाटले व्लॉग्स मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तू पण उठलीस काय तुझा व्लॉग थांबवायला?
माझ्या ब्लॉग मध्ये एक ट्विस्ट माणूस आहे.
हो झोपलेला उलटीवाला. चलो, thank you so much for watching the vlog. Bye bye.